आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. महूदमध्ये शिवसेनेच्या खासदार संजय राऊतांची तोफ धडाडणार, शहाजी बापूंसह महाविकास आघाडीचे बंडखोर असणार खासदार संजय राऊत यांच्या रडारवर. महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या प्रचारार्थ सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता महूद तालुका सांगोला येथील ग्रामपंचायतीच्या शेजारी नवीन बाजार पटांगणावर शिवसेनेचा बुलंद आवाज फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत यांच्या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलंय. या प्रचार सभेत खासदार संजय राऊत हे गद्दार आमदारांसह बंडखोरावर कोणता निशाणा साधणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. या सभेसाठी सांगोला विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक यांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संभाजीराव शिंदे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक PC Zapke, Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर धनंजय पवार, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अभिषेक कांबळे, शिवसेनेचे तालुका प्रमुख अरविंद पाटील यांनी केलंय. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्यासाठी प्रचार सभा घेणार आहे. सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता महूद तालुका सांगोला येथील ग्रामपंचायतीच्या शेजारी नवीन बाजार पटांगणावर शिवसेनेचा बुलंद आवाज खासदार संजय राऊत यांच्या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मुख्यमंत्री शिंदे पक्षाच्या उमेदवारांच्या उमेदवारांना लक्ष्य केलंय. त्यामुळे विधानसभा प्रचारात शिवसेना नेते महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अधिक आक्रमक झाले. ठाकरे गटानं दीपक आबा साळुंखे पाटील यांना उमेदवारी दिली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या प्रचारासाठी सांगोल्यात येणार आहेत. या प्रचार सभेत संजय राऊत हे शहाजी बापूंसह बंडखोरांवर कोणता निशाणा साधणार याकडे कार्यकर्त्यांचं लक्ष लागलं.